नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. कालच्या व्हिडिओमध्ये मी कुरड्यांचे गहू दळून आणले शेअर केलेला आहे, परंतु ना आज डिटेल कुरडया कशा करायच्या तो व्हिडिओ मी शेअर करत आहे. इथे मी लोकवान गहू घेतलेले आहेत, हे सात किलो आहे, आमच्याकडे याला पायली म्हणतात. आता हे गहू स्वच्छ निवडून वगैरे घेतले आणि नंतर मोठ्या भांड्यामध्ये म्हणजे पिंपसारखं भांडं आहे, म्हणजे पिंपच आहे, तर त्यामध्ये किंवा एखादा मोठा डबा असेल ना त्यात तुम्ही भिजत घाला. स्वच्छ तीन चार पाण्याने धुवून काढायचे, अगदी म्हणजे निथळ पाणी येईस्तोवर यांना धुवायचे आहेत. अगदी स्वच्छ झाल्यानंतर याच्यामध्ये पाणी टाकायचे आहे आपल्याला. पाणी मी बादलीत काढते आहे, परंतु असंही मी जरी ओट्यावरून सोडलं ना, बाजूलाच आमचे सर्व झाडी लावलेली आहेत, त्यांना अगदी सहज पाणी जातं. अगदी ओट्यावरचं आमचं भांडी धुण्याचं सगळं पाणी झाडांपर्यंत पोहोचतं. तर चला, चार वेळा पाणी काढून मस्त स्वच्छ असे गहू आपले धुवून झाले. धुतलेल्या गव्हांमध्ये पाणी टाकायचं. पाणी जवळजवळ दोन पंजेवरती राहील, म्हणजे एक जवळजवळ फूटभर म्हटलं तरी चालेल, इतकं पाणी टाकायचं म्हणजे ना गहू
झाकून भिजत घालते. चला आता आपण हे गहू उपसणार आहोत. रोज मात्र पाणी याचं बदलायचं आहे आपल्याला.
आता हे बघा, अशा पद्धतीने पाणी अगदी तयार होतं आणि काळपट पाणी येतं, तर त्यामुळे काय होतं, सर्व काळपट पाणी आपण तीन दिवस चेंज केलं ना तर कुरड्यांचा चीक पण पांढरा होतो. तर आता हे पाणी सर्व आपण काढून घ्यायचं आणि पुन्हा नवीन पाणी घालून याला भिजत राहू द्यायचं. त्याला आता चौथ्या दिवशी याला स्वच्छ धुवायचं पुन्हा एकदा पाण्याने, म्हणजे तीन दिवस भिजल्यानंतर चौथ्या दिवशी हे पाण्यातून काढून घ्यायचे. हा व्हिडिओ मी तुम्हाला तसा शेअर केलेला आहे मागच्या व्हिडिओमध्ये, फक्त मी तेव्हा गहू धुतले होते, पण आता ना आज आपण म्हणजे गहू धुणे चीक करण्यापर्यंत दाखवलं होतं, पण कुरडया कशा करायच्या हा डिटेल व्हिडिओ आहे आपला. तर आता बघा, ह्या टोपल्यांमध्ये मी निथळून घेतले, एखादी चाळणी रोवणी असेल ना त्याच्यात काढून घ्यायचे. हे सात किलो आहे, तुम्ही कमी प्रमाणातही करू शकता. गिरणीत गहू दळायला दिले, दळून आणल्यानंतर याचा आपल्याला स्वच्छ असं धुवायचं आहे पाणी घालून घालून, म्हणजे तो कोंडा बाजूला करायचा आहे आणि चीक बाजूला करायचा आहे.
गव्हांचा चीक आपल्याला तयार करायचा आहे, जे जे दळून आणलेले ना त्याचा आता या मोठ्या भांड्यामध्ये काढायचं आणि त्यात पाणी घालायचं. म्हटले ना एकट्या दुकट्याचं काम नाही आहे, तर आता हे टाकून घेतलेलं आहे.
तर आता बघा, इथे मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे आणि त्यामध्ये पाणी घालायचं.
अशी मदत असली ना तर पटकन होतं आणि खरंच खैरनार सर खरंच खूप खूप मदत करतात प्रत्येक गोष्टीमध्ये.
आता हे पिंपाला लागलेलं पाणी पण मी काढून घेतलं, म्हणजे त्यात खाली ना थोडासा चीक बसूनच जातो.
त्याच्यामुळे ना मला सगळ्या म्हणजे कामं वगैरे.
तर हे काढून घेतल्यानंतर आता यांना मी धुते. तर धुवायची प्रोसिजर पण काही नाही, असंही बघा अगदी अलगद हाताने मात्र चोळत राहायचे त्यांना आणि असं पिळत पिळत असे गोळे करायचे आणि साईडला कोंडा टाकायचा, खाली आपला हा गव्हाचा चीक तयार होतो. अशा पद्धतीने सर्व कोंडा मी काढून घेतला आणि हा कोंडा पण पुन्हा एकदा धुतला आणि हे सर्व चिकाचं पाणी एका बाजूला केलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने फक्त दोन वेळा धुवायचं, तीन वेळा धुवू नका, नाहीतर ना काळपट जास्त कुरडया येतात. तर अशा पद्धतीने आता दोनदा माझा हा पूर्ण कोंडा म्हणजे गहू धुवून झालेले आहेत. धुतल्यानंतर एका चाळणीतून हे सर्व चीक मी चाळून घेतला. साध्या चाळणीतून सुरुवातीला चाळून घ्या, म्हणजे ना जेव्हा तुम्ही वस्त्रगाळ कराल ना त्यावेळेस जास्त त्रास होणार नाही. आता इथे आपला हा चीक पूर्ण चाळणीतून चाळून झालेला आहे. आता वस्त्रगाळ करून घ्यायचा. वस्त्रगाळ करण्यासाठी इथे एक कापड बांधायचं. आपल्याला आहेराच्या वगैरे साड्या असतात किंवा आपली शिफॉनची साडी असते ना, त्यातला एक कापड घ्यायचं आणि ते बांधायचं किंवा एखादी शिफॉनची ओढणी बांधायची की ज्यातून असं काळपट कोंडा वगैरे नाही जाणार, बारीक असं नाही जाणार. जसं मैद्याचं आपण कसं चाळतो त्याप्रमाणे असलं पाहिजे. चला आता चीक गाळून झालेला आहे, छान असं झाकून ठेवला. नंतर ना याला चार चार तासाने आपल्याला पाणी निथळायचं आहे. चार ते पाच तासाने निथळा. जर तुमचा चीक लवकर बसला नसेल तर थोडा एखाद तास वाढवा. तर बघा अशा पद्धतीने पाणी निथळून घ्यायचं. त्याबरोबर हा वरचा चीक पण जाऊ द्यायचा. एक दुसरं भांडं पण तयार करायचं. म्हणजे हा वरचा चीक जो आहे ना हा काळपट चीक आहे, तो साईडलाच ठेवा, कारण ना सर्व चिकात एकत्र केला तर कुरडया काळपट होतात. तर बघू शकता आता इथे हा सर्व काळपट चीक मी एका बाजूला काढणार आहे आणि दुसऱ्या भांड्यात याला मी जमा करणार आहे. बघू शकता हे पाणी किती काळपट आहे. अशा पद्धतीने अगदी बारीक असं धार लावायची आणि हा चीक काढून घ्यायचा. आता पुन्हा याच्यामध्ये पाणी कसं टाकायचं हे बघा, अगदी वरतून हंड्याची कळशीची, तुमच्याकडे तांब्या असेल तांब्याची अशी धार धरायची आणि त्यात टाकायची. म्हणजे ना खालून हा ढवळून निघतो आणि पाणी वरती काळपट नंतर येतं पाच तासांनी किंवा चार तासांनी. तर आता इथे बघा सर्व पाणी इथे घालून घेतलेलं आहे आणि आता पुन्हा याला आपण झाकणार आहोत. झाकल्यानंतर मी सांगितल्याप्रमाणे पाच पाच तासांनी तुम्ही पाणी निथळून घ्या. सकाळच्या वेळेस शक्यतो गहू दळा, म्हणजे ना स-, संध्याकाळी म्हणजे आठ वाजेपर्यंत आपण भरपूरसं पाणी त्यांचं निथळून घेऊ शकतो. बघू शकता हा किती चांगला पांढरा शुभ्र चीक हा पहिला आपला तयार झाला आहे. त्यातनं काय करायचं, तुरटी फिरवायची, अजून पांढरा कलर येतो. झाला आता याला हा चीक सकाळी आपण वापरणार आहोत. सकाळी ह्या चिकाला चांगलं मस्त असं फोडून घ्यायचं म्हणतात, म्हणजे, अ, त्याला पातळ करायचा. पातळ करून एका पातेल्यामध्ये आपल्याला याला भरायचा. तर आता इथे बघा मी काय केलं, तो चीक बाजूलाच ठेवला आणि हा दुसरा जो वरवर काढलेला चीक होता ना त्याच्या पहिले मी कुरडया करणार आहे. तर हा मी मोजून घेते, ह्या पातेल्यात मी मोजून घेणार आहे. म्हणजे जेवढा चीक तेवढं पाणी आपल्याला घ्यायचं आहे, त्याच्यामुळे हे प्रमाण तुम्ही मोजूनच करा. कुठलंही कितीही तुमचा चीक असू द्या, एका किलोचा असू द्या, दहा किलोचा असू द्या किंवा सात किलोचा असू द्या, एक कुठलं तरी भांडं करा, त्यात घेऊन तेवढा तो चीक घ्या. थोडासा घट्ट पातळ आपल्याला थोडं लक्षात येतं, जास्त पातळ असेल तर पाणी थोडंसं कमी ठेवा आणि चांगला घट्टसर असेल तर पाणी त्याच्या बरोबरीने ठेवा. आणि त्यात पुढे काय करायचं तेही मी तुम्हाला सांगते. तर बघा आता ह्या पातेल्याने मी चीक मोजला होता, अगदी त्याच पातेल्याने पाणी घेणार आहे. मी आधी ना पा-, पाणी ना गरम करायला ठेवून दिलेलं होतं, त्यामुळे मी आता हे गरम पाणीच घेते, किंवा तुम्ही डायरेक्ट पण ना पातेल्यात पाणी गरम करायला त्याचं मोजून ठेवलं तरी चालेल. तर बघा इथे थोडंसं तेल घालायचं, अगदी दोन तीन चमचे.
आणि आता यामध्ये आपण मोजून घेतलेलं पाणी घालणार आहोत. आता ह्यात पाणी घातलेलं आहे. चुलीवर जाळ भरपूर आहे, तुम्ही गॅसवरही करू शकतात. माझे तुम्ही मागचे जर व्हिडिओ बघत असाल तर मी गॅसवरही कुरडया कशा करायच्या तेही शेअर केलेलं आहे. इकडे मी गावी आलेली आहे तर गावी ह्या कुरडया करत आहे, गावालाही माझं घर आहे. तर मी आता ह्या वर्षी ना इथूनच सगळं करून घेऊन जाणार आहे. तर चला आता उकळी यायच्या आधी आपण यामध्ये घालूया मीठ. मीठ घातलेलं आहे मी दीड चमचा. तुम्ही कमी जास्त खारट कसे खात असाल त्याप्रमाणे घाला, पण शक्यतो खारट करू नका, कारण नंतर वाळल्यावर पुन्हा खारट होत जातं. थोडंसं पाणी मी काढून घेतलं ग्लासभर आणि अगदी बारीक धार लावायची चिकाची आणि एका हाताने आपण कोणाला तरी मदतीला घ्यायचं आणि ढवळत राहायचं. बिना मदतीचा कसा करायचा, एक नऊ लिटरचा कुकर गॅसवर ठेवायचा, कुकरचा हँडल धरायचा, हातात हळूहळू चीक टाकायचा आणि खिशी घ्यायची याची. पण ते पण थोडंसं जातं जिकिरीचं, तर त्यामुळे थोडीशी कोणाची तरी मदत घेतली तर चांगलंच आहे. तर चला आता पटपट पटपट प्रोसिजर ही करायची आपल्याला आहे, कारण आपण बरोबरीला पाणी ठेवलेलं आहे आणि चीक ना लगेचच अगदी आवळून येतो. बघू शकता इथे चीक कसा घट्ट तयार होत आहे. आणि मी तुम्हाला परत सांगते, मी हा वरच्या जो चीक मी बाजूला काढला होता तो सुरुवातीला करायला घेतलेला आहे आणि नंतरचा चीक पुन्हा दुसऱ्या पातेल्यात करणार आहे, म्हणजे दुसरी अजून एक खिशी मी करणार आहे. तर बघा इथे छान असा चीक तयार झालेला आहे. दगडावरून थोडंसं पातेलं सरकत आहे आणि आता माझे मिस्टर म्हणजे खैरनार सर <laughs> मदत करताय, कारण ना हे बघा त्यांच्या घेरण्याची पद्धत जरा वेगळी आहे, त्यामुळे पातेलं जरा पटपट पटपट इकडे तिकडे होतं आहे. असो, चीक छान घेरून झालेला आहे. पाण्याची थोडी गरज मला वाटत आहे तर, तर मी थोडंसं पाणी जे काढून ठेवलेलं आहे ना ते घालणार आहे. कदाचित तुमच्या तयार केलेल्या पिठाला पाणी नाही लागू शकणार, कारण जेव्हा आपण गहू धुतो कमी जास्त पाणी होऊ शकतं. पाणी निथळतानाही म्हणजे चिकाचं पाणी निथळतानाही कमी जास्त पाणी होऊ शकतं, त्यामुळे शक्यतो उकळी येताना पाणी थोडंसं काढून घ्या. आणि बघा आता मस्त चीक तयार झालं. मी सगळं पाणी वापरून घेतलं, म्हणजे जेवढं पातेल्यात पाणी होतं, जेवढा चीक होता तेवढं बरोबर समप्रमाणात मला इथे लागलेलं आहे. आणि अगदी मस्त असा आपला हा कुरडईचा चीक तयार झालेला आहे. तर आता हा कुरडईचा चीक थोडासा वाफायला आपल्याला ठेवायचा आहे. अगदी पाच मिनिट खालचा आहार कमी करून घेते, म्हणजे जाळ, आणि पाच मिनिट वाफवते. गॅस असेल तर थोडंसं तवा ठेवा आणि मीडियम फ्लेमवर छान असा वाफवून घ्या. तिथे सात ते आठ मिनिट तुम्हाला शक्यतो लागू शकतात. तर बघा आता हा चीक ताटात काढून घेते आणि कुरडई करायला घेते. चीक खूप छान झालेला आहे, अजिबात पातळ नाही, अजिबात घट्ट नाही, एक नंबर झालेला आहे. आणि आता करायला घेते. हे बघा मस्त असं आता साडी अंथरून घ्यायची एका खाटीवर आणि सोऱ्या घ्यायचा. कुरडईचा सोऱ्या सगळ्यांनाच माहिती आहे, जे आपण शेव करतो ती जी चकती वापरायची, थोडी जाड चक शेव असलेली चकती आपण वापरतो, म्हणजे कुरडई छान पडते. बारीक अजिबात वापरू नका, जाड म्हणजे खूपही जाड नाही, आपण जी शेव नेहमी नॉर्मल करतो ना ती घ्या.
तर आता बघा, कारण ना आजकाल ना थोड्या जाड शेवच्याही चकत्या यायला लागलेल्या आहेत, तर सोऱ्यामध्ये ही चकती वापरून मस्त अशा कुरडया मी आता घालून घेते. मस्त असं ऊन सुरू झालं आहे, सूर्य नुकताच उगवलेला आहे. थोडं सकाळी लवकर ही सुरुवात केलेली आहे, उजेडही तुम्हाला बरोबर दिसत आहे, बघू शकता. छान अशा आता ह्या कुरडया आपल्या घालून होत आहे. आता तीन चार कुरडया घालते आणि नंतर सगळ्या कुरडया झाल्या की पुन्हा दुसरी खिशी कशी घ्यायची तेही मी आपल्याला शेअर करते. चला मग आता ह्या माझ्या कुरडया सगळ्या आता घालून होणार आहेत. सांगायचं विसरली, साडी ओली करायची आणि मग कुरडया घालायच्या. ह्या कुरडया लगेच उचलून दुसऱ्या बाजेवर ठेवायच्या. आता माझ्या जाऊ आणि सुनबाई आलेल्या आहेत, म्हणजे पुतणसून, तर त्याही मदतीला आल्या माझ्या. मग मी ना चांगला चीक काढून ठेवला, तर मी तुम्हाला पहिलेच सांगितलं. तर सेम पद्धतीने त्यांनी मोजून घेतलं आणि ह्या पातेल्याने पाणी टाकलेलं आहे. तर पूर्ण चीक मोजला आणि सेम तसंच उकळी येऊन पाणी टाकलेलं आहे. आणि आता त्यात मीठ वगैरे टाकायचं आहे. आता हे दोन पातेले का तुम्हाला दिसत आहे, कारण आम्ही त्या पातेल्याचं माप घेतलं होतं, त्या दोन पातेलं पाणी त्यात बसलं होतं आणि त्यात एका पातेल्यात चीक मग तो काढला जो मापाचं पातेलं होतं त्याच्यात. तर आता इथे आपण मीठ घातलेलं आहे, सेम पद्धतीचा तेवढा चीक पण भरला आहे. तर मग अशी सांगितल्याप्रमाणे बरोबर ते पातेलं शिकेशीक भरून घेतलं आणि तेवढंच पाणी घातलं, मात्र थोडंसं काढून घेतलेलं आहे, साईडला काढलं ना छान होतं. तर त्या उकळी आलेल्या पाण्यामध्ये सर्व चीक पटकन ओतला आहे. इथे बारीक धार नाही लावलेली, कारण ना ह्या दोघं एकदम पट्टीचे आहेत, करणार सर होते द पातेलं धरायला, त्याच्यामुळे ना मी काय केलं मग म्हटलं तुम्ही हळूहळू चीक इथे घाला, कारण ना त्यांना नसतं जमलं नंतर मग. तर आता बघा ह्या कशा घेरतात अगदी पट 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 पट, अजिबात पातेलं हलू दिलं नाही त्यांनी. पातेलं पण दुसरं ठेवलेलं आहे, पातेलं एकदम पॅक बसलेलं आहे चुलीवर. आणि हे बघा किती पांढरा शुभ्र चीक तयार झालेला आहे ना. तो होता वरच्या निथळलेल्या पाण्याचा आणि चिकाचा, आणि हा आहे सगळा खाली बसलेला चीक, अगदी पांढरा शुभ्र झाला. थोडीशी खैरनार सरांनी इथे पण मदत केली, म्हणजे माझ्या मिस्टरांनी. आणि चीक एक नंबर अगदी लोण्यासारखा झालेला आहे. कुरडईचं पीठ आम्ही चीक म्हणतो, तुम्ही पीठ पण म्हणत असाल. खूप मस्त झालंय. चला तर मग आता हे पीठ थोडंसं आपल्याला शिजवायचं आहे. खूप मस्त पांढऱ्या शुभ्र. पहिल्या खाटीवरच्या मी ज्या कुरडया घातल्या ना त्या दुसऱ्या बाजेवर ठेवल्या आणि ह्या बाजेवर पुन्हा आता इथे कुरडया घालायला घेतल्या आहेत. ह्या बघा किती पांढऱ्या शुभ्र आहेत ना. ह्या पहिल्या चिकाच्या आहेत, म्हणजे जे खाली निथळून बसलेलं होतं ना तो. हा चिकना नेहमी वेगळा ठेवा, खूप सुंदर कुरडया होतात. आणि त्यानंतरच्या कुरडयांची भाजीला कुरडया वापरा आणि ह्या कुरडया तळायला वापरा. भाजी नसाल खात तर तळून पण खाऊ शकतात, पण आम्ही ना कलर नाही वापरत, त्याच्यामुळे ना मी त्या काळपट जरी आल्या ना थोड्या पहिल्या पाण्याच्या वरच्या निथळलेल्या तरी मला चालतात. तर बघा मस्त आपल्या कुरडया किती छान घालते ना ही माझी सुनबाई. आता आपल्या सर्व कुरडया करून झालेल्या आहेत.
कुरडया चांगल्या कडकडीत उन्हात दोन दिवस छान वाळवायच्या. चार पाच वाजेनंतर त्यांना पलटी करायचं. नसेल करायचं तर अशाही ठेवल्या आणि दुसऱ्या दिवशी केलं तरी चालेल. बाजे खालून भरपूरशी हवा जाते आणि जरा उन्हात असलं ना तर छान होतात. नसेल उन्हात तुम्हाला जास्त जागा थोडीफार तिरीप आली तर त्यातही वाळवून घ्या, पण एक दिवस मात्र उन्हात कडकडीत त्यांना नक्की वाळवा. आपल्या कुरडया बघा कशा झालेल्या आहेत. ह्या टपाच्या मापाने माझ्या तीन टप कुरडया झालेल्या आहेत. तर चला आता मस्त कुरडई आपण तळून घेऊया. अगदी पांढरी शुभ्र, एकही तार न गळणारी आपली कुरडई झालेली आहे. वाव आहे ना, सगळ्याच कुरडया अगदी एकसारख्या आहेत. आता चला एक कुरडई तुम्हाला दाखवते, जवळून बघा. वा, बघितलं ना, हां, अगदी गोल गरगरीत एक एक तार मोकळा असलेली आपली ही कुरडई आता छान मस्त आपण तळून घेणार आहोत. कडकडीत नाही, खूप गारेने असं तेल आपलं तापवायचं आणि त्यात ही कुरडई टाकायची. बघू शकता अगदी एक एक तार मोकळा झालेला आहे. कुरडई अगदी कढईवर फुलून आल्यासारखी दिसते. अशाच पद्धतीच्या अजून आपण कुरडया तळून बघूया. एक नंबर झालेली आहे, अगदी एक एक तार मोकळा असलेली. चला दुसरी ही कुरडई आपण टाकून बघूया. तुमच्यासमोरच मी टोपलीतून घेते आहे आणि तळते आहे. खरंच खूप मस्त झाल्या आहेत. चला वाव वा वा वा, एक नंबर. बघू शकता टाकताच कुरडई मस्त अशी वरती येते आणि कढईत बघितलं ना अगदी भरल्यासारखी वाटते कढई आणि पांढरी शुभ्र अगदी दिसते. एक नंबर कुरड्या झालेल्या आहेत. तर चला सर्व कुरड्या आपल्या मस्त छान झाल्या आहेत, तळून पण छान झालेल्या आहेत. आणि नक्की तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि जर आवडला ना सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बघू शकता कुरडई खूपच छान झालेली आहे. तर आपण ना जरा हिला वाजवून बघूया कशी कुरकुरीत आहे.
खूप मस्त कुरडया झालेल्या आहेत, एक नंबर. बघू शकता.
कुरडया बघा अगदी पांढऱ्या शुभ्र आणि एक एक तार मोकळ्या असलेल्या, तरी पण तार न गळणाऱ्या अशा मस्त झालेल्या आहे. आमच्याकडे याला बुक्कीबंद कुरडई म्हणतात <laughs> किंवा वेढ्याची गोल गरगरीत कुरडई म्हणतात. तर चला आता हिला आपण मस्त कुरकुरीत कशी आहे वाजवून बघूया. कुरडया खूप छान झालेल्या आहे. तुम्हालाही आवडल्या असतील सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा व्हिडिओमध्ये. बाय.